आणि भरपूर पैसा असल्यावर बाबा समाधान मिळेल असं काही ते त्याच्यासाठी तुमच्याकडे येतात बरेच जण. पैसा टोपलं बरं आहे, समाधान आहे का नाही? आपल्याकडे काहीच नाही पण समाधान नंबर एक समाधान. पडल्या पडल्या झोपी ती, पडल्या पडल्या. हा आधी झोपतो पुन्हा पडतो, समाधान बाबा ते. आणि ह्यांना पैसा भरपूर, चार चार मजली इमारत, पण समाधान समाधान नाही. मोठे मोठे बंगले नुसते बघायला, बंगल्यात फिरू देत आपल्याला, चार चार मजली इमारत दाखवतात आपल्याला, फिरावं लागतं आपल्याला एका कपा चहावर. लय प्रेमानं सांगते, महाराज मीच बंगला बांधलाय. मिस्त्री कुठे गेली होती? म्हणलं तुम्ही बांधला. महाराज काय बेडरूम आहे पहा माझी सुंदर, एशी आहे एशी. म्हणलं त्यांना चीशी गेली तुमची, एशीनं चीशी गेली बाबा. सगळे माणसांना सगळ्या सुविधा निघाल्या. जेवढे यंत्रणा आली ना बाबा तेवढे रोग वाढवलेत. आपल्याला कळलं ना ते, या रोगाची सवय लावली लोकांनी आपल्याला. आता बघा प्रत्येक घरामध्ये फ्रीज आहे, हे का नाही बाबा? प्रत्येक घर लहान मोठं का असाना पण, आणि प्रेम नाही महाराज आमच्याकडे पण फ्रीज आहे. बरं मग काय फ्रीज? फ्रीजचा एकच फायदा आहे बाबा, ताजे पदार्थ शिळे करून खाणे. त्याचं नाव काय? फ्रीज. मी जेवायला बसलो, ते साहेब वाढू लागले. <laughs> वाढताना म्हणले, महाराज आमच्याकडं ना परवा दिवशी खूप सुंदर वरण झालं होतं. <laughs> परवा दिवशी. म्हणलं साहेब पण ते परवा दिवशीच्या वरणाचा आज काय फायदा आहे ना महाराज? ते वरण आम्ही आठ दिवस खातो, ते वरण फ्रीज मध्ये ठेवलंय, देऊ का तुम्हाला? म्हणलं नदीत आता नेऊन त्याला तिकडं. यंत्रणा आहे. म्हणलो बेडरूम, बरं बेडरूम. आणि महाराज हे बेड आहे ना <laughs> मुंबईहून आणलाय हा बेड, माझ्या मुलांनी मुंबईहून आणलाय. बरं बरं. म्हणलं झोपा मग बेडवर. नाही ना म्हणले महाराज, डॉक्टर म्हणले खाली झोपा. मग बेडला पेट्रोल टाकून फुगा द्या आता, काय जाळायचं आहे का ते बेड? हा अरे आम्हाला नांगरटी झोप येते, हे का नाही? आता सोहळ्यामध्ये काय सुविधा असतात मला सांगा बरं. मिळते खातो तर जशा जागा भेटतात तशा तिथं झोपतो, पडल्या पडल्या नांगरटीत काही रोग येत नाही. जेवताना अजून बी एकही पदार्थ काढीत नाही बाबा तुम्ही, फक्त वाढून बघा तुम्ही. आता तुम्ही आता मला बिस्किट पुढे आणून द्या, खातोच मी.
काय रोग येत नाही मला. आत्ता द्या गुड्डे द्या, पण जरा मला फुकटचा निका माल खायची सवय लागली. गोड खा, तिखट खा, काही खा, हे येडपट जेव्हा बसले का नाही आपल्या पंक्तीला, रोग दुनियाची. एक तर ती एवढा डबा घेऊनच बसत गोळ्याचा. महाराज या चार गोळ्या आहेत ना, झोपेतून उठल्या उठल्या खायच्यात. ह्या पाच आहेत ना, तोंड धुवायच्या आधी खायच्यात. ह्या आठ गोळ्या जेवायच्या आधी खायच्यात. ह्या नऊ गोळ्या जेवण झाल्यावर खायच्यात. म्हणलं मेल्यावर किती खायच्यात, किती खातो रे गोळ्या. आणि जेवताना बाबा तसलाच खेळ त्यांचा. जेव्हा बसले का नाही आपल्याला चार पाच पदार्थ वाढल्यावर मी काढीतच नाही. ही यांचं एकच, ए बाळा ए बाळा, ताठान ताट रिकामा. काय पाहिजे बाबा? <laughs> चपाती काढून घे, चपाती खात नाही. भात पण काढून घे, भात पण खात नाही मी. वरण घे काढून, वरण नाही खात, पित्त आहे. <laughs> पापड पण काढून घे, लोणचं पण काढून घे, नुकती काढून घे. वरण नको, चपाती नको, भात नको, लोणचं नको, नुकती नको, पापड नको. गौऱ्या खातो का म्हणलं? गौऱ्या काय खातो काय तू पांढरे? आता राहिलं काय तुझ्या ताटामध्ये आता? हा पैसा आहे हो, समाधान आहे का? समाधान नाही मला, अजिबात समाधान नाही. आपल्याकडे पैसा नसेल पण वारकऱ्याला समाधान काय आहे का नाही का? गोड बघा चेहरे कसे आहेत, गोड मस्त समाधान आहे महाराज, फ्रेश. आणि काही काही इतका पैसा कीर्तनात बसणार, पुढं येणार आणि त्यांची तोंड जस काय दहा पाच माणसं मेले त्याच्या घरी करा. अरे फ्रेश राहा, काय रोग आलाय, फ्रेश राहा फ्रेश.
फोडी फोडिली गोवरी, आय फोडिली गोवरी, फोडिली गोवरी, तैसा दिसे तोंडावरी, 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 तैसा दिसे तोंडावरी.
फ्रेश राहिले महाराज. आमचा अलिबागचा एक महात्मा आहे, ते सांगतात आम्हाला, मस्त रहो मस्ती में, आग लगो बस्ती में. मी तर कधीच बाबा नाराज नसतो. तुम्ही चोवीस तास कधी मला फोन करा, सदा फ्रेश असतोय मला, कधी नाराज नाही, उदास नाही, रोग आला नाही. आणि जरी करतो रोग आला तरी उदास झाला नाही. एवढा मोठा रोग आला कोरोना माझ्याकडे, तरी उदास झाला नाही माऊली. मी मलाच. आणि कोरोना बी असं नंबरी रोग गायकाला नाही, वादकाला नाही, फक्त कीर्तनकार धरले त्यानं. काय वेळ असेल काय नाही. तरी एक जण म्हणला, महाराज तुम्हाला कस काय कोरोना? म्हणलं मी काय हलकट आहे का आता? आता माणसाला कोरोना झाला तर मी काय करू आता? त्याचं कारण बी तसं आहे ना माऊली आपलं, जन्मो जन्मी आम्ही सापडा सूप केले. अवघड आहे बाबा ते, अजिबात घाबरणार. कोरोनात मजा बी होती माऊली आपली, मस्त एकटा रूम मध्ये, नाकात नळ्या, लय भारी आठवण होता ते. जवळ कोणी येत नव्हतं, बायको सुद्धा. आणि आपल्या वाटायचं जवळ कोणतरी यावं. भाकर सुद्धा लोक दारातून टाकीत होते. कमान टॉमी कमान कमान, कुणीच जवळ नाही. मी बायकोला म्हणलं सगळी परळी जाऊ दे, तू तरी थांब. माय तुमचं काही खरं नाही. अरे म्हणलं मी येलो नाही मी. पण बायकोला म्हणलं आपला शपथविधी झालाय लग्नामध्ये, त्यांचं
नाही.
त्यांनाच हसायला तुम्ही, तुमचं लग्न होऊ द्या मग हसा. मी लग्नाच्या आधी हसाच हसत होतो, पण लग्न झाल्यापासून रडायलो. बायकोला म्हणलं आपला शपथविधी झालाय, हो मला सात फेऱ्या मारल्या आणि किती जन्म सोडायचा नाही, आपलं सात फेऱ्या मारल्या, सोडायचं.
वडाला.
मी म्हणलं हो ना बाबा, मी तिला म्हणलं तू एकदा आपण दोघांनी मारल्यात, पण तू दरवड सायत्रीला वाडाला, ह्याचं काय करायचं आता, ह्याचं काय करायचं नेमकं, हा किती अवघड आहे ते. तेव्हापासून नामदेवरायाचा अभंग पाठ केलाय, धनदारा पुत्र
हो
देवा.
चरण जन पुत्र जन बंधू सोयरे सौजन सर्व मिथ्या हे जाणून चरण रिगा देवाचे. धन पुत्र धन बंधू सोयरे सोना सर्व मिथ्या हे जाणून चरण रिगा देवाचे.
महाराज, सगळ्याला नियमावली. व्यासासारखे ज्ञानी खरे, पण समाधान नाही. नारद महर्षी म्हणले, गुरुजी बरं आहे ना? म्हणले, तेवढंच नाही.